भाजीला काही नसेल किंवा मग काहीतरी चटपटीत असं आपला खावंसं वाटत असेल तर ही शेवभाजी नक्की बनवून बघा. गावाकडची शेवीची ही भाजी आहे, खूपच मस्त आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. तुम्ही कोणत्याही शेवेचीही बनवू शकता, जाड असेल तरी चालतं आणि बारीक असेल तरीसुद्धा छान लागते. तर चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तिथे कांदा घेतला, त्याला कट करून घेतलं, तारेमध्ये खोचून गॅसवरती भाजायला ठेवलेले आहे. त्यानंतर मसाला काढून घेतला, धने, खोबरं, हरभऱ्याची डाळ आणि हिरवी मिरची आपला भाजून घ्यायचा आहे. कांदा अगोदर भाजत घातलेला होता, सगळा मसाला इथे भाजलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर, लसूण टाकून घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालून आपलं वाटण तयार करून घ्यायचं. वाटणसुद्धा तयार करून घेतलं. त्यानंतर कढाई ठेवलेली, गॅसवरती कढाई ठेवून घेतली. गरम झाली की यामध्ये आपलं तेल टाकून घ्यायचं. इथे तेल मी 2 ते 3 चमचे टाकून घेतले. तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. अगोदर फोडणीमध्ये जर कोथिंबीर घातली तर सुगंध भाजीचा खूपच छान येतो, मस्त भाजीची टेस्ट तयार होते. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला. थोडा वेळ तळल्यानंतर यामध्ये लगेचच अर्धा चमचा हळद, 2 चमचा घरचा मसाला, काळा मसाला आहे तो टाकून घेतला. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. एवढेच मसाले आपल्या इथे वापरायचे आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहे ते वापरू शकता. त्यानंतर मसाले टाकून घेतले, लगेचच वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं. थोडा वेळ यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीची टेस्ट आणखी वाढेल त्यासाठी. तर खूप छान ही भाजी तयार होते. नक्की या पद्धतीने बनवून बघा. कोणतीही शेव या भाजीसाठी चालेल, बारीक असेल तरी चालेल आणि जाडी शेव असेल तरीसुद्धा चालतं. खूप छान रस्सा तयार होतो. तर आता वाटण छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. वाटण एकदम छान तेल सुटेपर्यंत परतायचं, त्यामुळे भाजीची चवी खूप भन्नाट लागते. ढाब्यावर जशी शेवभाजी भेटते तशीच ही शेवभाजी तयार होते. तर आता इथं वाटण छान परतून झालं. यामध्ये आता मी पाणी टाकून घेणार आहे. पाणी तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेतलं, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कारण आपण शेव जेव्हा टाकतो त्यानंतर भाजी आपली घट्ट तयार होते, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त टाकलं तरी पण चालेल. अजून यामध्ये पाणी वाढवणार आहे, कारण भाजी घट्ट आहे, भरपूर मसाला खाली चिटकलेला असल्यामुळे. तर मी अजून पाणी टाकून घेतलेलं आहे. नक्की या पद्धतीने शेवभाजी बनवून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अगदी सोप्या पद्धतीने झटपट ही भाजी तयार होते. कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर तुम्ही नक्कीच या पद्धतीची भाजी बनवू शकता. भाकरीसोबत अप्रतिम लागते, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत छान लागते. आता आपल्या भाजीला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे छान असा रस्सा आपल्या इथे तयार होतो. तर बघू शकता साईडने उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे.
तर उकळी छान अशी आलेली आहे, कटसुद्धा मस्त आलेला आहे. तर आता उकळी आली की यामध्ये शेव टाकून घ्यायची. तर ही ते मी शेव वापरलेली आहे आणि शेव जी आहे ती आमच्या गावामधली फेमस शेव आहे, त्यामुळे मी एकदम फ्रेश शेव घेतलेली आहे. तर घरीसुद्धा आपण अशा प्रकारची शेव बनवू शकतो. खूप सोपी आहे शेव बनवण्याची रेसिपी, मी नक्कीच एखाद्या दिवशी शेअर करेल. तर आता आपल्याला या भाजीला उकळी येऊ द्यायची आणि मस्त शेव यामध्ये भिजली की खूप छान भाजी तयार होते. भन्नाट अशी आपली भाजी ते तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे. चला तर मग आता लगेचच ताट वाढवायला घेऊयात. मस्त गरमागरम इथे भाजी घेतलेली आहे शेवेची, यासोबत चपातीसुद्धा छान लागते. चपाती, बाजरीची, ज्वारीची भाकरी छान लागते. भाजी, चपाती, कांदा आणि लिंबू. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.